जय श्रीराम भावांनो, मी विनोद चिखले तुमचं सर्वांचं स्वागत करतो थेट आपल्या कोकणातून. तर मंडळी बघू शकता आज काहीतरी वेगळा प्लॅनिंग आहे आणि आमचा सातांबा ग्रामस्थ मंडळांचा आहे ना गावमोड आहे. तर व्हिडिओ तर इंटरेस्टिंग होणार आहे. चाललोय नदीच्या दिशेने, पुढे सुद्धा मंडळी चाललेत आणि मागून सुद्धा मंडळी येत आहेत, आपण मध्येच आहोत. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला एक सर्वांनी नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ना आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर बघू शकता आपल्या पुढे सुद्धा मंडळी चाललेत आणि मागून पण मंडळी येत आहेत. बरेच अशी लाईन मुंग्यांची जशी लाईन लागते ना फौज तशी चालले, मागून पण मंडळी येत आहेत. अगदी मुंबईतून सुद्धा आपले दोन तीन कार्यकर्ते आलेले आहेत आणि ते सुद्धा आलेले आहेत हम्म पावडे आपले हरिओम पावड्या, कुदळ, आकडी, कोयती आणि हत्यार वगैरे घमेले टोपले घेऊन पण पुढे महिला मंडळी चाललेत.
पावडे घेऊन. हरिओम.
तर जाऊया आता आपण, बघूया पुढे जाऊन. आता आपल्या धावत पुढे लवकर जायला लागेल, नाहीतर नदीवर पोचतील माणसं तरी आपण जाणार नाही तिकडे. तर आता आपण चाललो बंधारा बांधायला नदीवर. इकडे बाबा आहेत आणि आहे ना सगळी आपली मंडळी चाललेत नदीच्या दिशेने. बघताव कशी फौज चाललेली आहे, अगदी एकजुटीने एकवटून आपले गावकरी मंडळ आहेत ना आज नदीवरती आहे ना बंधारा, म्हणजे ग्रामपंचायतमधून प्रत्येक गावोगावी असं उपक्रम राबवले जात असतात नक्कीच. आणि आपल्याला सुद्धा आहे ना आज तसा उपक्रम राबवायचा आहे अगदी दरवर्षीप्रमाणे. दरवर्षीच आपण बंधारा नदीवर बांधत असतो, जेणेकरून आता आहे ना पावसाळा गेल्यानंतर पाण्याची पातळी कमी होत जाते, मग पाण्याचा साठा जमिनीत कमी होत जातो, त्यासाठी आपल्याला पाण्याची पातळी वाढवण्यासाठी बंधारा बांधायला लागतो. फक्त आपण आता मागून आहे ना पुढे पुढे आलोय. इकडे आपला राजूदा चाललाय. अरे पाय घसरला माझा. हे आपल्या महिला मंडळी आहेत, येतोय येतोय पुढे येतोय. सोहेलची आई, आपण बरीचशी मंडळी पुढे पण अर्धी मंडळी नदीवर पोचली, पण आपण नदीच्या जवळ आलोय.
लय भारी होतं.
कुणाचा किर कुणाचा कालवण करता?
मस्त बघ्याचं कालवण आणि आंबील मस्त लागतं.
हम्म बग्याचा कालवण आणि आंबील.
आंबील आंबील लय भारी.
हा
नेरी नेरी.
तर आपण येऊन पोचलोय नदीच्या जवळ आणि हा आपला आहे ना पंप हाऊस आहे आपला. इथून आहे ना नदीतून, म्हणजे नदीवर आपली विहीर आहे आणि या विहिरीतून आहे ना पाणी आपलं पिण्यासाठी पाणी आपलं जातो. आणि मी तुम्हाला बोललो ना बरीचशी मंडळी आपली आहे ना नदीमध्ये येऊन पोचले आणि यांचे काय उद्योग चाललेत काय माहिती. मला वाटतं खेकडे शोधायच्या तयारीला लागले का काय, कसं काय काय माहिती. अरे काय किरवी शोधताव का काय?
हो मोठे बाबा, किरवी शोधताव का काय करताव? ह्यांचे किरवे शोधायचेच पराक्रम चालू झालेत. मला वाटलं कामाला सुरुवात केली काय. आणि आपण बघतोय, आलो आलो एकच मिनिट. आणि आपण बघतोय हे आपली विहीर आहे, आपला वरती पंप हाऊस आहे आणि इथून आपलं आहे ना पाणी जातो. तर बघूया आता आपली मंडई. हे अशी रस्ता आहे आपला नदीचा यायचा. आणि हा बघा सोबत कुत्रा पण आलाय. तर आपण बघतोय आता आपले आहेत ना गावातली सगळी मंडळी आलेले आहेत अगदी एकजुटीने. काय बोलतोय?
एकजुटीने काम करायचं आहे.
नाही, हा तो वॉलमधून पाणी जात आहे.
ना पाणी असं घ्यायचं यंत्रच आहे मशीन.
तर बघू शकतो आपण आपली सगळी मंडळी एक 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 कशी एकदम एकवटून. चौकाश या पाय सरळ, तुमची व्हिडिओ काढताय, कामाला आले हो ना. मग कसे सातांबा गावची माणसं कशी काम करतात बघाय नको. मग आमच्या गावातील सगळी ही मंडळी, गावातल्या मंडळींसोबत काही मुंबईकर मंडळी सुद्धा आलेली आहेत आणि त्यांचं सुद्धा सहकार्य आपल्या आजच्या बंधाऱ्यासाठी, बंधाऱ्याचा उपक्रम राबवण्यासाठी होणार आहे.
हा बंधारा बघ हातायचा खातो.
<laughs> चौकाशी पाय सरळ. मावशी काय आणलायस? हो निवाते अण्णा, चला चला लवकर. आपण येऊन तर पोचलोय नदीवर आणि आहे ना आता आपल्या इथे बंधारा धरायचा आहे, कारण इकडे आपली विहीर आहे आणि विहिरीचं झऱ्याची पातळी वाढवण्यासाठी आपल्या इथे बंधारा घालायचा आहे. आणि नारळ फोडून अगदी श्री गणेशा आपले माजी उपसरपंच श्री सूर्यकांत बटावले मुंबईवरून आलेत आणि त्यांचा सुद्धा हातभार आज आपल्याला लागणार आहे. तर नारळ फोडून आपल्या बंधाऱ्याच्या क्रमाचा श्री गणेशा केलेला आहे. आणि आता आपण आहे ना सर्वजण झटून एकजुटीने एकदा आहे ना कामाला सुरुवात करणार आहोत.
बाजूला करायला लागेल ना.
हा? पाण्याला
त्या साईड मारायची पाहिजे होती. त्या त्या हे पावडा घ्या दुसरा एक, तो पावडा द्या राजू, पावडा देतो राजू, पावडा द्या आधी. दे पावडा इकडे. हे घ्या, किंवा दे.
भाऊ पाण्यात नको घेऊ, वरती ए बारक्या आहे ना, तू पातेरा करायचा साफ करा तिकडं. बावी वाटला पातेरा साफ करायचा. हा पैसे घ्या.
भारी आहे शोभा.
खेकडी पकडा आलो का गावसाईला आलो? गप काय? म्हणजे गावसाई कोण करणार? गावसाईला आलो ना?
तर मंडळींनो आपण बघू शकतो आपले सगळे ग्रामस्थ मंडळी कसे अगदी झटून आहेत ना कामाला लागलेले आहेत. आपण बघू शकतो इकडे माती वगैरे भरायला लागलेत, कारण बंधारा म्हटल्यानंतर पिशवीमध्ये माती भरून आपण प्लास्टिक कागद पण आपल्या ग्रामपंचायतमधून मिळालेला आहे. आणि तिकडे आहे ना आपण दगडी वगैरे लावून घेतोय, कारण नदीतल्या दगडी दरवर्षी आहेत ना वाहून जातात खाली. तर मंडळी बघू शकतो आपण कशा पद्धतीने आपल्या बंधाऱ्याचं काम चालू आहे. आणि आमच्या सातांबा गावचे महिला मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळी सर्व एकजुटीने आहेत ना एकदम झटून कामाला लागलेले आहेत. जबरदस्त अशी कामाची सुरुवात झालेली आहे, बघू शकतो आपण सर्वजण. नक्कीच व्हिडिओला एक तुम्ही सर्वांनी आहे ना लाईक करा आमच्या ग्रामस्थ मंडळांसाठी, कारण तुम्ही बघू शकता आजकाल आहे ना गावोगावी मान माणसंसुद्धा आहेत ना खूप कमी होत चालले आहेत आणि असे उपक्रम राबवण्यासाठी माणसांची खूप आपल्याला गरज असते. परंतु आहे ना प्रत्येक गावोगाव माणसांची आपल्याला ना कमतरता भासत असते, परंतु आमच्या गावामध्ये बघू शकता अगदी माणसं कमी असली तरीसुद्धा कसे झटून एकजुटीने काम करत आहेत बघू शकतो आपण. आणि त्यासाठीच आमच्या ग्रामस्थ मंडळींसाठी एक लाईक तर बनतोच. तर पाहत राहा व्हिडिओ, बघा कशा पद्धतीने आमचे ग्रामस्थ मंडळी काम करत आहेत ते.
काय घाबरू नका, नारळ दिलेला आहे. ठीक आहे, तुला पाहिजे, तुला पाहिजे रे.
तर मंडळी बघू शकतो आपण आपलं कामकाज कुठपर्यंत आलेलं आहे आणि मंडळींचं आहे ना ब्रेक झालेला आहे, तर सुट्टी झालेली आहे. आणि साळवी बाबा काय घेऊन आलेत, पानं घेऊन आलेत. तर कशासाठी इकडे आता मंडळी जरा पाणी प्यायला बसलेत.
आणि तिकडे बघू शकतो आपण इथे महिला मंडळ आहे, त्या नाश्ता आणलेला आहे, तर फरसाण आणले आहे आणि फरसाण कांदा. तर कांदा काप कापण्यासाठी चौघी जणी बसल्यात. त्या काकी आहेत, मावशी आहे, ताई आहे आणि आत्या आहे. आणि आपली नाश्त्याची सोय पाणी होते. बघू शकता नाश्ता पाण्याची सोय झालेली आहे, केलेली आहे. इकडे सर्व मंडळी बसलेत आपल्या नदीत आणि आपण पण इथे बसलोय, जवळच बसलोय.
आता टाइम जाणार नाही हो, आता काय टाइम तो
तिकडून एक बाजूने नाश्त्याला सुरुवात केली आहे नाश्ता द्यायला.
कागद आता बघूया किती काय आहे तो.
दीक्षितदापर्यंत नंबर लागलेला आहे.
नाही, नवीन आणलेला आहे.
काय रे नाश्त्याला फरसाण आणि कांदा मिक्स करून बघूया
तो काय आहे ना.
कांदे आम कांदे पोहे,
आता आपल्याला राजूदा येतोय घेऊन, आपल्या पण भेटेल लवकरच. बघा आपला राजूदा घेऊन आलाय, माझ्या पण हातावर ठेव रे.
कांदे पोहे, कांदे पोहे
तर या
दोन के दोन. ए हो, पान मोठा आहे. अरे सावकार.
चौकास चौकास चौकास.
त्या-
तर या नाश्ता करायला मंडळी मस्त नदीमध्ये पंगत लागलेली आहे. तिकडे खाली पण सर्व मंडळी बसलेत.
हे हे बघ, इकडे देस, इकडे देस, हे बघ.
तर या नाश्ता करून घेतो, बाकीचं अजून काम पण आपल्या बरंच करायचं आहे. लवकर लवकर जेवढं होईल तेवढं लवकर घरी जायला मिळणार आहे आपल्याला. तर मंडळी बघतोय आपण आपला नाश्ता करून झालेला आहे आणि आता आहे ना पुन्हा एकदा आता आपण कागद टाकायला प्लास्टिक प्लास्टिक टाकून घेतोय आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर पुन्हा मातीने भरलेल्या गोण्या वगैरे आपल्याला टाकायचे आहेत. तर बघूया. तर म्हणजे बघतोय आता आपण आहे ना कागद टाकून झाला प्लास्टिक आणि आता आपल्या मातीने भरल्या पिशव्या आणि माती टाकायची आहे. कामाला सुरुवात झालेली आहे. आपले सर्व मंडळी इथं काम करतायत, आपण बघतोय. आपण पण जाऊया. इथे कॅमेरा सेट केलाय मी आणि आपण आता जाऊया तिकडे. कामकाजाला सुरुवात झालेली आहे. नाश्ता केल्यानंतर पुन्हा एकदा नव्याने.
हा मग सांगता काय उद्या तुला काय उठायचं की नाही असं सांगताय ना, दुसरं काय? मग ते त्यांना पण वाटतं बाबा मी भरपूर काय केला.
तर मंडळी बघूया आपण अगदी जवळून बघूया, कारण आपल्याला लांबून आहे ना कॅमेऱ्यामध्ये आपले सर्वच मंडळी दिसत नसतील, कारण एकाच्या मागे एक असे आड उभे राहून काम चालू आहे. त्यामुळे आता आपण आहे ना कॅमेरा घेऊन जरा फिरूया, बघूया. सगळ्यांचे चेहरे तुम्हाला दिसतील की कसं काम चाललेलं आहे ते. आणि आपण आता इकडे आहेत ना बघा प्लास्टिक टाकून त्यावर आता पिशव्या टाकायचं, पिशव्यांचा थर लावायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी सुद्धा कामाबरोबर रंगलेल्या आहेत. गप्पा गोष्टी मारत सर्वजण कसे छानपैकी काम <laughs> काम करत आहेत सर्वजण. अगदी मौज मस्ती मजा मस्ती करत सगळ्यांचे ना छान प्रकारे काम चाललेलं आहे, बघू शकता. आणि इकडे बघा आपले शरद थोरे, आणि पाण्याची पातळी सुद्धा थोडी वाढत चाललेली आहे. आपण बघू शकतो इथे सुद्धा बघा पाणी आहे ना वर चाललंय. ती जी समोर दगड बघतोय ना तिचं टोक सुद्धा आहे ना आता मगाशी जास्त दिसत होतं, आता आहे ना कमी दिसतोय, थोडं थोडं झाकून जात आहे, म्हणजे ना पाणी वाढत चाललेलं आहे. तर हे बघा इकडे कसं काम चाललंय. आणि आपल्या बंधाऱ्याच्या खालच्या बाजूला सुद्धा मंडळी आहेत, ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हती, म्हणून म्हटलं आपण आहे ना, म्हणून बोललो आपण कॅमेरा घेऊन जरा फिरूया. इकडे बघा महिला आहेत आणि आपले नाचरे बाबा आणि मांडवकर बाबा सुद्धा आहेत. शाबास मांडवकर बाबा, लय भारी काम केलं हो तुम्ही. कुठचा पुरस्कार देऊया, कुठचा पुरस्कार देऊया तुम्हाला? फुलाची पाकळी देऊ आम्ही.
हम्म बघा मांडवरावांनी एकटे कुदलतायत, इकडे माती भरायचं काम चालू आहे. आणि इकडे बघा किती मंडळ आहे. तर छान प्रकारे अजून ह्याच्यावर थोडी आहे ना, आपल्याकडे जर पिशव्या कमी पडल्या तर थोडी आपण माती आणखी ह्याच्यावर मारणार आहोत, बघूया. छान प्रकारे एकदम अतिशय उत्तम प्रकारे आपलं आहे ना कामकाज सुरू आहे. चला बघूया. तर बघू शकतो मंडळी आपण आपले आहे ना पिशव्या टाकून झालेल्या आहेत आणि शंभर पिशव्या होत्या बंधाऱ्यासाठी आणि प्लास्टिक होता. तर आता आहे ना आपण बघू शकतो प्ला पिशव्या संपल्या, त्यामुळे आता आपण जो प्लास्टिक ओपन राहिला आहे ना त्याच्यावर आपण माती टाकून घेतोय, म्हणजे प्लास्टिक उडून जाय नाही, सरकला नाही पाहिजे, व्यवस्थित बसायला पाहिजे म्हणून. आणि आता थोडंच काम बाकी राहिलेलं आहे, थोड्याच वेळानंतर आपलं काम आहे ना पूर्ण होणार आहे. तर म्हणजे आपलं कामकाज झालेलं आहे आणि सगळे आता घम्याला हात पावडे वगैरे आहेत ना सर्व हातपाय धुवायला लागलेत, हातपाय वगैरे सर्व मातीने वगैरे आहेत ना जाड झाले होते सगळे. आणि सगळ्यांचे आता आवरावर सुरू आहे. आपल्याला मस्त एक फोटो पण घ्यायचा आहे आता बंधारा पूर्ण झालाय तर. सर्व आधी हातपाय धुवून तयार होत आहेत. तर आपण आपला आहे ना बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं आहे आणि आता एक दोन आपण फोटो काढून घेऊया, ग्रामपंचायतमध्ये सुद्धा दाखवायला पाहिजे ना, आपला सरपंच मॅडम तर आहेतच. तर बघू शकतो आपलं आजचं गावमोडा करून आपण आहे ना ग्रामपंचायत माध्यमातून एक उपक्रम राबवलेला आहे आपण बंधारा बांधण्याचा, आणि आपलं काम आहे ना पूर्ण झालेलं आहे. आपण बघू शकतो पाण्याची पातळी सुद्धा वाढते आता बंधाऱ्यामध्ये, धरणाचा छोटासा आपण धरणच बांधलेला आहे. तर छान प्रकारे आपलं आजचा सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून आहे ना काम पूर्ण झालेलं आहे. आपण बंधाऱ्याच्या वरच्या बाजून तर आपण फोटो घेतलेला आहे, व्हिडिओ पण घेतला आहे, बघितला. आणि आहे ना खालचा भाग आहे, आपण मगाशी दगडी वगैरे सुरुवातीला जेव्हा उचलून लावत होतो ना त्या दगडीने बांध पूर्ण केला आहे आणि नंतरला आपण प्लास्टिक टाकून आपण बंधाऱ्याचं काम पूर्ण केलेलं आहे.
अरे राजू, का झालं का बाजू?
तर मंडळी आपला आहे ना बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं आहे, बाकीचे मंडळी पुढे गेलेत. आता मन्यांना आणि हरिओम आहेत, सूर्यकांत मट्टावले आपल्यासोबत. आता आहे ना जाताना बकऱ्यांसाठी पाला घेऊन जातोय, इकडे पाखरत आलाय ना, मस्त एक एक वजा बांधलाय, आता आता उचलायचा
आता डोक्यावर घेतलाय.
म्हणून निघालो घरच्या दिशेने, आता घरच्या वाटेला. चला, हा आपला हत्यार आणलेला होता पावडा, तो पण सोबत घेऊन जायला पाहिजे, नाही तर इथंच राहायचा विसरून.
अरे पिशवी पिशवी इथं ठेवली.
पिशवी आणा,
आणतो चल.
चला चला.
तर चला मंडळीनू, आणि कॅमेऱ्यात कोणी नाणी आले काय? हे काय नाणी आले बघा, हे काय कॅमेऱ्यात दिसते, हे बघा नाणीटी. <laughs> वेल आहे, नाणीटी सारखीच दिसते. आणि आपण निघालो आता घरी. आपल्यासोबत हरिओम आहेत आणि मान्यांना बघा. बाकीचे मंडळी पुढे गेलेत, अजून काही मंडळी मागे पण आहेत. आपण आलोय, बोजा घेतलाय, चढ चढून आलो, दम लागला जरा. तर आता जातोय आपण घरी. मस्त छानपैकी आजचा आपला बंधाऱ्याचा उपक्रम आपण राबवला, व्यवस्थित आपलं काम झालेलं आहे. तर चला जाऊया घरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया असेच एका कोकणातल्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी ना अगदी काळजी घ्या आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.